स्नेहांकित चॅनलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी VLOG घेऊन आली आहे. तो आहे एका मैत्रिणींच्या घरी आम्ही नाईट आउटसाठी गेलो. ही संकल्पना आमच्यासाठी खूपच नवीन आहे, कारण साताऱ्यातल्या सातारमध्ये मैत्रिणीच्या घरी राहणं अशी कधी वेळच येत नाही. हे मैत्रिणींनी अगदी नुकतंच नवीन घर बांधलं आहे आणि तिथे ती नुकतीच शिफ्ट झाली आहे. हे पण निमित्त आणि तिच्या मिस्टरांचा 50वा वाढदिवस हे पण निमित्त, ते पण आमच्या ग्रुपमध्ये आहेत. आम्ही येणार हे तिच्या मिस्टरांना माहिती होतं, पण आमच्या ग्रुपमधील इतर जे जेंट्स आहेत ते रात्री 12 वाजता येऊन त्यांना वाढदिवसाचं सरप्राईज देणार आहेत हे अजिबात त्यांना माहीत नव्हतं. आम्ही आलो आणि सगळं छान घर आम्ही इथे बघत होतो. किती सुंदर व्ह्यू दिसतोय बघा इथे रात्रीचा, आणि पाऊस नुकताच पडून गेला आहे, त्यामुळं एकदम छान आल्हाददायी वातावरण आणि मस्त हवेमध्ये गारवा, छान वारं पण येत होतं. सगळ्या आल्या आणि तिचं घर बघणं इथे सुरू होतं आणि मस्त सीट आउट काढले आहेत, बाल्कनी केलेली आहे, अजिंक्य तारा दिसतोय बघा, नवीन लाइटिंग केलं आहे. इथे तिने एक आरसा केलेला आहे आणि या आरशासंदर्भात ती काय सांगतीये बघूया, चला तिच्याकडूनच ऐकूया.
नॉर्मल आपला हा नॉर्मल आरसा, ही नॉर्मल मिरर, मेकअप मिरर आणि तुम्हाला दाढी वगैरेसाठी जेंट्ससाठीच आहे.
हं, हं, हं. ओके.
असे तीन वेगवेगळे त्याचे हे आहेत. आणि परत तुम्हाला नको असेल तर परत नॉर्मल करून ठेवायचं, हे ऑफ करून ठेवायचं.
हं, हं. अच्छा.
हे आता AIचं नवीन लॉक आले, म्हणजे तुमचं थंबवर, म्हणजे चावी वगैरे सगळी चावी वगैरे भांडण नाही लागत.
बरं. हो, नाही लागत.
हे आता इथं समजा तुम्ही हे आलं तर इथं तुम्ही बेल दाबू शकता की बेल वाजणार.
हं, हं, हं. हं.
बेल वाजल्यानंतर थंब दिलेला आहे माझा,
हं, हं. हं. त्यामुळे ते उघडलं.
अनलॉक झालं
ओके, ओके. हं.
की ते उघडणार, इतर कोणाविषयी ते उघडणार नाही.
उघडलं.
आणि समजा कोणी प्रयत्न केला तर त्याला मोबाईल अटॅच आहे तर ते मोबाईलवर फोटो येणार, अच्छा, मोबाईलवर फोटो येणार की दार उघडायचा प्रयत्न करतोय असं.
हो, हो. हां. लगेच सिग्नल येणार. हां, फोटो येणार. कोणतरी करतंय. हां.
आणि हे आपलं नेहमीसारखं लॅच लॉक, म्हणजे असं सेफ्टी डोअर, ह्याचे दोन सेफ्टी डोअर केले, म्हणजे हा पण हे पण आलंय आणि ते पण आलंय, म्हणजे छान दणदणीत असं.
सेफ्टी डोअर. हां. ओके. अच्छा. हं. मस्त दणदणीत झालं एकदम.
नवीन नवीन आधुनिक तंत्रज्ञान काय काय घरात बसवलंय हे सगळं ती आम्हाला दाखवत होती. पावभाजीचा मेनू होता, आम्ही सगळ्यांनी मिळून इथे पावभाजी केली होती आणि पावभाजी खाईपर्यंत वेळ होता, त्यामुळं सगळे असं गप्पा मारत इथे हॉलमध्ये बसलो होतो. आम्ही इथे गाणी म्हणणार होतो, त्यामुळं म्युझिक सिस्टीम इथे काढली गेलेली होती आणि सगळी छान अशी टेबलवर तयारी करून ठेवली आणि तोपर्यंत इथे सगळं तयार करून ठेवलं. दहीबुत्ती वगैरे एका मैत्रिणीने आणली होती. ब्रेड सगळं भाजून मस्त गरम गरम ते डब्यात भरून पॅक असं सगळं करून आम्ही थोडा वेळ मस्त हॉलमध्ये गप्पा मारत बसलो.
सगळ्यांचं गाणं म्हणणं इथं चाललं होतं. अंताक्षरी पण मधून मधून चालली होती आणि कुठल्या कुठल्या आठवणी काढून हसणं खिदळणं पण सुरू होतं, गप्पा सुरू होत्या. असा मस्त वेळ चाललेला होता की आपण पावभाजी केली आणि ती खायची आहे हे पण लक्षात नाही. इथे आम्ही डान्स पण केला बघा. गाणी म्हणून झाली, डान्स करून झाला, मज्जा सगळी मस्त करून झाली, भरपूर भरपेट गप्पा झाल्या. त्याच्यानंतर पावभाजी खाल्ली. तोपर्यंत जवळजवळ 11:30 11:45 वाजायला आले होते. त्यामुळं तिच्या मिस्टरांचे मित्र येणार होते, ते आले आणि वाढदिवसाची केक कटिंगची इथे तयारी केली. त्याची आता क्षणचित्र बघा. चला, मित्रांचं त्यांना सरप्राईज मिळालं. अक्षरशः झोपेतून उठवून त्यांना इथे आणलं आणि हे सेलिब्रेशन इथे केलेलं आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sudhir. Happy birthday to you.
Happy birthday, God bless you.
क्या बात है.
शाबास.
वाढदिवस मस्त, अक्षरशः त्यांना वाढदिवसाचं सरप्राईज मिळालं. तिने जे योजलं होतं ते बरोबर झालं. आमच्या ग्रुपमध्ये राजपुरोहित सर आहेत, त्यांचं राजपुरोहित स्वीट्स हे दुकान आहे. त्यांनी आता स्वीट्ससाठी जे नवीन बॉक्स काढलं आहे त्यामधून त्यांनी त्यांना स्वीट्स आणले होते, काजू कतली आणली होती. त्या बॉक्सचं अनबॉक्सिंग इथे त्यांच्या हस्ते इथं आम्ही केलं आणि ही बघा काजू कतली सगळ्यांसाठी त्यांनी आणली होती, ती पण सगळ्यांनी इथे घेतली. नंतर सगळेच जरा निवांत बसलो आणि 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये काय काय घडलं आणि त्यांचं मनोगत काय असेल याच्यावरची कविता एक केली होती, तिचं इथे वाचन झालं.
हा.
झाली झाली म्हणता 50 वर्ष पूर्ण झाली. झाली झाली म्हणता 50 वर्ष पूर्ण झाली. थोडी थोडकी नाही एकमेकांची साथ लाभली. सोपी नाही वाटचाल खाच खळगे लागले. सोपी नाही वाटचाल खाच खळगे लागले. तुमच्या सहवासाने साधे सरळ सोपे झाले. अजून घेतोय समजावून, अजून घेतोय समजावून स्वभाव एकमेकांचा. कधी धाक कधी प्रेम भाग एक संसाराचा. नसेल अजूनही कळालो, नसेल अजूनही कळालो असं वाटतं कधी. एकत्र चाललो आहोत लटके खटके कधी मधी. आदित्य आहे भला, आदित्य आहे भला, आहे लाखात एक. आहे खूप गुणाचा, सुनेच्या रूपात येईल लेक.
दोन आहेत भाऊ येतील घालताच साद, दोन आहेत भाऊ येतील घालताच साद, आई आता थकली असाच राहो आशीर्वाद. नातेवाईकांचा गोताळा मित्रमैत्रिणी सोबतीला, नातेवाईकांचा गोतावळा मित्रमैत्रिणी सोबतीला, आनंदून गेलो आम्ही या आनंद सोहळ्याला. आयुष्य किती आहे ठाऊक आहे का कोणाला, आयुष्य किती आहे ठाऊक आहे का कोणाला, अशाच सुखाच्या क्षणी प्रत्येक दिवस भारलेला. किती श्वास घेतले नोंद आहे का सांगा, किती श्वास घेतले नोंद आहे का सांगा, प्रत्येक क्षण आयुष्याचा आनंद घेत जगा, आनंद देत जगा.
क्या बात है.
खूपच छान.
खूपच.
सगळे मित्र गेल्यानंतर परत आमचा गप्पांचा अड्डा जमला आणि आम्ही एवढ्या रात्री फनी गेम्स घेतले बघा.
हाय ठुमका.
जमते जमते.
हा, हाय झुमका, हाय ठुमका, ठुमका, हाय झुमका, हाय ठुमका, हाय झुमका.
हाय झुमका हाय ठुमका असं हा फनी गेम होता. त्याच्यामुळं सगळ्यांनी ते करून बघताना होणारी फजिती बघून प्रचंड हसणं इथे चाललं होतं. आणि हेच तर अपेक्षित होतं की साताऱ्यातल्या साताऱ्यात एकमेकींच्या घरी जाऊन अशी मजा करणं हा एक वेगळा अनुभव आम्हाला देऊन गेला आणि सगळे झोपायला गेलो. सकाळी मस्त चहासाठी परत एकत्र टेबलवर जमलो. पावसाळी वातावरण आणि इतका निसर्ग सुंदर आहे घराभोवती, त्यामुळे चहा घेत घेत परत गप्पा सुरू झाल्या.
आहा.
Good morning.
चहाचा. Good morning.
Good morning.
Good morning.
सगळ्यांनाच घरचे वेध लागले होते. एकमेकींचा निरोप घेऊन परत आपण असंच काहीतरी अरेंज करू, परत एके ठिकाणी भेटू असा निरोप घेत होत्या.
वा, हा काय मस्त वातावरण आहे ग. अगदी मस्त.
घर खूपच सुंदर बांधलं आहे आणि आम्ही मस्तपैकी तिथे एक रात्र राहिलो. सकाळचा चहा घेऊन सगळ्याजणी असं मस्तपैकी बाहेर पडलो आणि परत आपण असं एकमेकींच्या घरी राहायला जाऊया गं, काहीतरी ठरवूया गं, काहीतरी थोडंसं आयुष्यात जे रोजचं चाललं आहे त्याच्यापेक्षा वेगळं करूया असं म्हणत म्हणत सगळ्याजणी तिचा निरोप घेऊन निघालो. सगळ्यांनीच आपल्याकरता असं मैत्रिणींसमवेत वेगळे क्षण घालवले पाहिजेत आणि हे नक्की आपल्याला कायम ऊर्जा देऊन जातात. त्यामुळं तिने सगळ्यांचा निरोप घेतला, आम्हीही निघालो. हा VLOG आवडला असेल तर माझं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि नमस्कार.